शिवाजीदादा आढळराव पाटील हे महायुतीचे आपले उमेदवार यांना आशीर्वाद देण्यासाठी सर्वजण इथे उपस्थित झालो. डिंगोरच नाही तर पंचक्रोशीतले वाड्या वस्त्या, पलीकडचा बल्लाळवाडी, आलमे, नेतोडचे पण प्रमुख मंडळी इथे उपस्थित झाला. तुम्ही प्रत्येकाने जो विश्वास दाखवला तर मला खात्री आहे की या परिसरातून दादांना मताधिक्य खूप चांगल्या पद्धतीने मिळेल. अशा त्यांनी आता मनोगत व्यक्त केलेलंच आहे. इतर सर्व मान्यवर आहेत, भरपूर लोक आहेत, बंधू भगिनी सर्व पत्रकार आहेत. तुम्ही कुठल्या चॅनलचे?
नाही, आहे आपला कार्यकर्ता.
बरोबर, हे मला वाटतं निवडणूक आहे का? मला एक सांगा वपळे साहेब, तुमच्या आलमेमध्ये अमोल कोल्हे किती वेळा आले? हा, म्हणजे आले तर मतं मागायलाच आले ना, तुम्हाला द्यायला काय आले? भेटीसाठी आले सुखदुःखात यात्रेला? बरं, नेतोड माळवणीला पोपटराव, धनंजय इलेक्शन आले ना? आणि बल्लाळवाडी हर्षल भाऊ कधीच नाही आले. मग आम्ही सगळ्यांनी असं केलं तर चालेल का? मत मागायला येतो आणि परत पाच वर्षांनी मत मागायला येतो. आम्हाला सगळ्यांना एक कुठेतरी टीव्हीवर सिरियलमध्ये काम बघा दादा तुम्ही. नुसती भाषणं करून चालत नाही. ठीक आहे, मागच्या वेळेस आपला प्रयोग झाला, पण एक चांगला माणूस मागच्या वेळेस आपण पाडला याचं खंत आता आपल्या सर्वांना जाणवायला लागली. आपल्या विभागाचा खासदार कसा असावा यांनी सिद्ध करून दाखवलं, ते शिवाजी दादाने सिद्ध करून दाखवले. म्हणून आम्ही सगळेजण एक आलोय. विश्वासराव विश्वासाने एक आलेलो आहे, नाही तर तुम्ही तिकडं तर आम्ही इकडं, तर हे तिसरीकडं, आता सगळे एक आले का? तर दादाला निवडून द्यायचं. या मराठवाडीचा पूल करायचा होता, कुणी केला पूल? डिंगोरकर. हा, तुम्ही जाहिरात तर भलतेशी करायची.
नाही नाही, ती जाहिरात जुनी होती, जुनी जाहिरात होती. एक आपला संस्कार म्हणून त्याचं नाव घेतो आम्ही.
ठीक आहे, आता नाना तुम्ही पाहिलं आले. जनतेच्या कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे.
मागल तेव्हा डीएम साहेब, अ डीएम साहेब, आपली सर्व ताकद शेतीची आहे. जेव्हा जेव्हा सांगितलं तेव्हा तेव्हा नदीला पाणी सोडलेलं आहे आणि धरणाचं पाणी पण शेवटपर्यंत राखून ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांचा कळवळा आम्हाला आहे, निवडणुकीपुरता नाही. मागे पण एकदा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला होता, ओतूरला आंदोलन केलं. आपण बरेच जण असाल ना, नायकवडी साहेब तुम्ही होते ना तेव्हा, कुठे गेले खासदार होते का? मग तेव्हा वाटलं नाही का आमचा शेतकरी अडचणीत आहे, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे, मग मला शेतकऱ्यांचा खूप कळवळा आला. आले का ते? आत्ता आले का? आले संतोष का आले? हा, मतदान मागायला आले. नुसतं मतदान मागायला आले शिवाय शेठ, हमारा आक्रोश है, इन्होंने ऐसे किया वैसा किया, हमको वापस चुन के दो. आणि पाच वर्ष आम्ही परत बोंबलत हिंडायला मोकळे. अहो, खासदार प्रत्येक गावात आलेला पोचलेला शिवाजी दादा आहे. आम्हाला अभिमान वाटतो की गरीब कुटुंबातला सुपुत्र लहानपणी भाजी विकून, हमाली करून, कष्ट करून एक मोठा उद्योगपती झाला. मुंबईलाच नाही, दिल्लीलाच नाही, तर परदेशात आपल्या कंपनीचा विस्तार केला. आपल्यातला आहे ना, शेतकऱ्याचा आहे. एवढा मोठा माणूस झाला याचा अभिमान ना आपल्याला. आणि यांना हिनवता की आमची अमेरिकन कंपनी नाही, त्यांची आहे. अरे हाय कंपनी तर कष्टाची आहे ना, लुबाडून केलेली आहे कंपनी. लुबाडून केली का कुणी? काय लुबाडलं ना तर येईल थोड्या दिवसांनी बाहेर. पण कष्टाने उभी केलेली आहे. आम्हाला अभिमान वाटतो. मला जे लागेल नेतोड मारवाडीला किती विकासाचा निधी दिला, पण M M G S I road, state budget मधला रोड, तुमचा धारा चिखल का हाय चालू करा का, किती कामं केली. बल्लारवाडीला किती आहे, आलमेमध्ये किती आहे, डिंगोर आणि परिसरात आपण किती कामं दिली. सगळ्या गावांनी कामं आहेत आणि भरपूर काम आहे. ही कामं आम्हाला करायची. तेव्हा आलम्याच्या तर ग्रामपंचायतची पूर्ण इमारतीला जवळपास पन्नास साठ लाख रुपये दिले. डिंगोरला तर एक कोटीपेक्षा जास्त निधी दिला, तरी अजून तुमची इमारत पूर्ण होत. पप्पू दादा कुठे? कधी होईल? हा होईल ना? घरी नेत नाही ना कोण?
हा, जाऊन द्या, आता हे निवडणूक होऊन द्या, कोणी काय काय केलं तर बघणारच आहे मी.
चौकशी करावं लागते.
असो, आपण सर्वजण शेतकरी सुपुत्र आहोत. शेवटी कुठलाही पक्ष असला, गटतट असला, आपण एकमेकांचे भावंड आहोत. कोणी पलीकडे गेलं ते काय पाकिस्तानातले असं नाही, पण ज्याला तिरकस वडायचंय तो तिरकस वडत राहतो. कुणी किती तिरकं वडत राहिलं तरी आपल्याला सोयीचं जाऊन आपल्याला ते मतदान घड्याळाच्या पुढे करायचंय, असं मला तुम्हाला नम्रपणे विनंती करायची. आणि सूर्यकांत ढोले साहेबांनी एकदम अचूक सांगितलं. काय सांगितलं? हा, घड्याळात कमळ बघा, घड्याळात धनुष्य बघा, आणि असंच ह्यावेळी करा, पुढच्या वेळेस तुम्हाला काय करायचं ते करा. संघातून या परिसरातून चांगल्या मताधिक्याने आपल्याला शिवाजीदादांना निवडून द्यायचंय. या परिसरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, मी काही या गावासाठी आणि परिसरासाठी कमी केलं नाही. ज्या माणसाला मोठं केलं, सर्वच काही देण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या दिल्या, तर त्या दिल्यानंतर अशा पद्धतीने काही जर लोक वागत असतील तर ते साफ चुकीचं आहे. आम्ही जे व्रत घेतलंय ते लोकांच्या हितासाठी आणि सेवेसाठी घेतलेलं आहे. आम्ही जे पाऊल उचललंय हे लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांच्या विकासासाठी निवडलेलं आहे. आणि म्हणून भविष्यात अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या महायुतीच्या सरकारने जे वर्षभरामध्ये अत्यंत दिमागदार विकास करून दाखवला, भविष्यातही राहिलेली सहा महिन्याची टर्म आणि त्यांच्याही पुढचं या परिसरातलं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. अन्य लोक खूप बोलवतील, भावनेचं राजकारण करतील, यांनी असं केलं, असं करायला नव्हतं पाहिजे, असं करायला पाहिजे, ते सांगत राहतील, पण यांनी काही होणार नाही. नाही तर चुकीच्या माणसाला मतदान केलं का पाच वर्ष नुसतं बोंबलतच बसते. पण आता फक्त घड्याळ बघा आणि आपला माणूस निवडून द्या. धन्यवाद. जय शिवराय.